नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपल्याला आंब्याचा गर वापरून आप्पे बनवून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपी करायला घेऊया. हे बघा, प्रथम हा मी रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी रवा घेतला आहे, तो आपण ह्या बाउलमध्ये घालून घेऊया. हे दही घेतलेले आहे ते पण घालून घेऊया आणि हे सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, आपलं आता हे व्यवस्थित हे झालं आहे ना. आता आपण ह्याच्यातमध्ये पाणी वगैरे काय घालायचं नाही एवढ्यात. आता आपल्याला फक्त हे असं व्यवस्थित असं ठेवून झाकण मारून ठेवून देऊया. मी आंब्याचा गर जरा गरम करून घेते आणि मग ह्यामध्ये आपण बाकीचं सर्व व्यवस्थित घालूया. हे 10-15 मिनटं असंच पीठ येऊ द्यायचं. हे बघा, आता हे मी आंब्याचा पल्प घालून घेते व्यवस्थित. हे बघा, यामध्ये एक चमचा मी असा तूप पण घालून घेणार आणि आपल्याला ह्यामध्येही ते साखर लागणार आहे जेवढी तेवढी साखर घालून घेऊया. आंबा काय जास्त गोड नाही आहे, त्यामुळे मी ही थोडी साखर घेतलेली आहे. आणि आपल्याला हे आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त असा पाक वगैरे करायचा नाही आहे, आपल्याला साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे करायचं आहे. आता ही चांगली व्यवस्थित साखर विरघळू द्यायची. आता ही साखर पण व्यवस्थित विरघळली गेली आणि ह्या आंब्याचा आपला गर पण आहे ना व्यवस्थित आता सुकत आला. आता आपण गॅस बंद करून आहे ना हे पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला ते आप्या पात्र्याचं मिश्रण जे तयार केलं आहे ना त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम गरम नाही घालायचं. हे बघा, मला 15 मिनटं झाली आहे ठेवून आणि आंब्याचं जे हे केलं आहे ना तयार ते पण थंड झालं आहे. आता ह्यामध्ये ते घालून घेऊया. हे बघा, हे मस्त असं थंड झालं आहे. आपल्याला बघा ह्यामध्ये अशी साखर पण व्यवस्थित विरघळली जाते, वेळ पण लागत नाही ना. ह्यामध्ये आपण डायरेक्ट घातली तर वेळ लागला असता ना. अशा प्रकारे केलं तर साखर पण व्यवस्थित अशी विरघळली गेली. हे बघा, हे आता असं सर्व घालून घेऊया. तर हे बघा, ह्यामध्ये मी हे घालून घेतलं. आपण आता हे एकजीव करून घेऊया. आणि आता हे घट्ट आहे त्यामुळे आपल्याला काय माहिती आहे, ह्यामध्ये आता दूध वापरायचं आहे. हे बघा, हे आधी व्यवस्थित असं हे मी एकजीव करून घेते, मग आपण ह्यामध्ये दूध घालून घेऊया. हे बघा, हे सर्व मी एकजीव केलं आहे. आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. रवा कसं आहे ना, हे पाणी शोषून घेतो ना, त्यामुळे त्याला दूध पाणी वगैरे हे असं जास्त लागतं. आता मी आधी हे थोडं घालून घेते आणि मग पूर्ण असं एकजीव करून घेऊया.
हे बघा, आपल्याला हे जेवढं दूध घातलेलं ना तेवढं हे बरोबर झालेलं आहे. आणि हे असं ना चमच्याने असं पडलं गेलं पाहिजे, आपल्याला असं असं टाकायला लागलं नाही पाहिजे. आणि हे कसं रवा आहे ना, पाणी शोषून घेतो ना, त्यामुळे जर परत सुकलं तर परत थोडं आपण ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं. आणि आता ह्यामध्ये साखर बिकर सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आवश्यकता असेल तरच आपण त्यामध्ये काजू त्रुटीफुटी घालून घ्यायची. मला थोडंसं वाटलं घालून घ्यायचं. आणि मी ह्यामध्ये कलरचा वापर अजिबात केलेला नाही. आपल्याला जो आंब्याचा कलर आला आहे आणि मी एकच आंब्याचा गर वापरला आहे ना. हे बघा, तर हे बघा, ह्यामध्ये मी प्रथम ही वेलची पावडर घालून घेते. त्यानंतर हे काजू मी घेतले ते घालून घेते. थोडे दाताखाली आले की जरा छान लागतात म्हणून मी घालते. आणि ही त्रुटी फुटी जरा दिसायला छान दिसतं ना असं आपण तोडल्यावरती, त्यामुळे ही त्रुटी फुटी. आणि आता हे व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, हे मी सर्व आता एकजीव करून घेतलं आहे. आणि परत जरा 5 मिनटासाठी झाकण मारून आपण ठेवून देऊया आणि मग करायला घेऊया. आणि जरा परत हे सुकल्यासारखं वाटलं का जरा दूध घालून घेऊया. हे बघा, परत थोडं 5-10 मिनटासाठी ठेवून देते. हे बघा, 10-1 मिनटं झाली आहेत. आपल्याला आता फक्त जरासं दूध घालावं लागेल, जास्त नाही, कारण ते सुकलं गेलं आहे. तर हे मी व्यवस्थित ढवळून घेते. हे मी छान असं ढवळून घेतलं आहे. आता आपल्याला हे दुसऱ्या पात्रात काढून घ्यायचं आहे. थोडंसं काढून घ्यायचं आहे, एकदम एकदम करायचं नाही आहे ना, त्यामुळे थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला आता ह्या छोट्या पात्रामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे थोडंसं काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे बघा, अगदी इतका अर्धा टीस्पूनच असेल हा खाण्याचा सोडा मी घालून घेतला आहे. आता हे आपण हे व्यवस्थित एकजीव करूया. हे बघा, आता हे एकजीव करून घेतलं आहे आणि आपल्याला आता हे लगेच करायला घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये आपण आता हे तूप घालून घेतलेलं आहे. अर्धा अर्धा चमचा तूप घालून घेतलेलं आहे. हे जरा गरम झालं का गॅस बारीक करायचा आणि फास्ट गॅसवर अजिबात हे करून घ्यायचे नाही आहे. आता हे थोडंसं गरम हे वितळलं का मी ह्यामध्ये लगेच घालून घेते. हे बघा, आता आपण हे ह्यामध्ये असं हळू सोडून द्यायचे, पूर्ण भरायचं नाही, अर्धा अर्धा चमचा घ्यायचा आहे. हा आता मी छोटा चमचा घेतला आहे अर्धा.
हे माझं असं छोटंसं आप्पे पात्र आहे. आता हे तुम्हाला दाखवण्याचं हे तात्पर्य म्हणजे जर आता आंब्याचा सीझन चालू आहे ना, तर मी बोलली चला आंब्याचं हे दाखवूया, नाहीतर आपण वेगवेगळे आप्पे बनवतोच, ते पण पुढे पुढे येतीलच. आणि बारीक गॅसवरच मी हे करते सर्व. आता आपण ह्यावरती झाकण मारून घेऊया. हे बघा, आणि ते असं थोड्या वेळाने मध्ये बघत राहायचं. हे बघा, आता आपल्याला हे अगदी 2 मिनटं लागतात फक्त. बघा आपल्याला आता हे पलटी करून घ्यायचे आहे. हे बघा, हे अशा तऱ्हेने पलटी करून घ्यायचे. बघा बारीक गॅस ठेवला तरी व्यवस्थित भाजले जातात, त्यामुळे गॅस फास्ट अजिबात ठेवायचा नाही. बारीक गॅसवरच हे आप्पे करायला घ्यायचे. आता ही बाजू पण व्यवस्थित आपली भाजली गेली पाहिजे. अगदी 1-2 मिनटं फक्त असं झाकण मारून ठेवूया पुन्हा. आणि तूप वगैरे घातल्यामुळे बघा छान असा सुगंध येतो. हे बघा छान असे आपले हे भाजले गेलेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा व्यवस्थित असे भाजले जातात. आता आपण हे सर्व काढून घेऊया. अगदी पटकन भाजले जातात, वेळ लागत नाही बारीक गॅसवर पण. मोठा गॅस काही करायची गरज लागत नाही आणि छान लागतात. हे बघा आता अशा तऱ्हेने मी ह्यामध्ये परत थोडंसं तूप घालून घे. हे बघा आता अशा तऱ्हेने मी हे सर्व आप्पे करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. बघा एकदम सोपं आहे आणि आपल्याकडे समजा कोणता सणवार असेल तर हे पण असं गोड पदार्थ करायला पण छान आहे. पण आता आंब्याच्या सीझनला ठीक आहे, बाकीच्या वेळेला वेगवेगळ्या पद्धतीत केलं जातं, ते पण मी पुढे पाठी तुम्हाला दाखवेनच. हे बघा आता मी हे अशा प्रकारे सर्व करून घेते. अगदी बारीक गॅसवरच करायचं. हे बघा हे दुसरे वेळेला घातलेले ते पण बघा कसे पटकन झाले, अगदी वेळ लागत नाही. हे बघा मस्त असे हे आपले आप्पे तयार होतात. आता मी अशा प्रकारे ना सर्व आप्पे काढून घेते, सर्व तयार करते. बघा पण तुम्हाला हे मी असं दाखवलं दोनदा. अशा प्रकारे हे आप्पे तुम्ही बारीक गॅसवरच करून घ्यायचे. अशा प्रकारे मी करून घेते.
हे बघा मंडळी, आपले छान असे एवढूशा रव्यामध्ये बघा एवढे आप्पे होतात तयार. हे बघा छान असे नरम असे आपले आप्पे, हे बघा एकदम सॉफ्ट केकसारखे असे आणि चव पण एकदम छान लागते. हे बघा मंडळी, छान असे आपले सॉफ्ट सॉफ्ट हे आप्पे तयार झालेले आहे. हे आंबा वापरून मी आप्पे तयार केलेले आहेत. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा. हे बघा.